Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील सहाय्यक महसूल अधिकाऱ्याला मारहाणीचा वाद, मारहाण करणाऱ्या गुंडांना अटक करण्याची मागणी. तिसऱ्या दिवशीही काम बंद आंदोलन, कर्मचारी ठाम. धुळे ग्रामीण तहसील कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी सुरेश पाईकराव यांना मारहाण केल्याचे प्रकरण सध्या चांगलेच तापले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी आज तिसऱ्या दिवशीही काम बंद आंदोलन पुकारले. मारहाण करणाऱ्या गुंडांना अटक करा, मगच काम सुरू करू, असा निर्धार आंदोलकांनी व्यक्त केला. ग्रामीण तहसील कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी पाईकराव यांना भाजपचे विकी परदेशी व सहकाऱ्यांनी मारहाण केली. कार्यालयातील फाईल व टेबलवरील साहित्य फेकून दिले. या घटनेचे आज तिसऱ्या दिवशीही पडसाद उमटले. थेट कार्यालयात घुसून मारहाण करण्याची हिंमत करणाऱ्या गुंडांना अटक करावी, अशी मागणी कास्टाईप संघटनेसह वेगवेगळ्या संघटनांनी केली आहे.
अटक करा, अटक करा.
काम बंद केल्यामुळे शासकीय कार्यालये निर्मनुष्य असल्याचे दिसते. मारहाण करणाऱ्यांना अटक झाल्याशिवाय आम्ही काम सुरू करणार नाही, अशी भूमिका आंदोलनकर्ते अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घेतली. जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर एकत्र जमून त्यांनी या संदर्भात घोषणाही दिल्यात. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, Dhule. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.